या समोर बॅकग्राऊंड दिसतोय. नमस्कार, मी पत्रकार Sagar kamble, मानखुर्द महाराष्ट्र नगर या ठिकाणी आपण हा महानगरपालिकेचा प्रसिद्ध गृह म्हणजे डिलेव्हरीचा हॉस्पिटल आहे आणि या हॉस्पिटलला गेल्या सहा महिन्यापूर्वी माजी खासदार राहुल शेवाळे यांच्या हस्ते या हॉस्पिटलचं उद्घाटन झालं होतं आणि या हॉस्पिटल तात्काळ अजून बंद आहे. तर महाराष्ट्र नगर जनतेचा प्रश्न आहे की हे हॉस्पिटल चालू होणार आहे का राजकारण करण्याचा किंवा इलेक्शनचा गाजर होतं, हे आम्हाला मोठी शोकांतिका आहे. महिलांना प्रसूतीगृह जे ओपन केले त्यासाठी प्रशासकीय विभागाचं स्वागतच आहे, पण ते टाळा लावण्यासाठी केलेलं आहे या लोकांच्या आरोग्यासाठी केलेलं आहे. लवकरात लवकर या हॉस्पिटलचं सुरुवात करावी आणि इथल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी कंटिन्यू हॉस्पिटल चालू राहावी ही दक्षता घ्यावी. नमस्कार, Sagar kamble. जय संविधान, जय महाराष्ट्र, जय भीम.